लातूर शहरातील डॉ सुदर्शन गुं.ठे सरांचे हरिश्चंद्र सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विस्तारीकरण शुभारंभ सोहळा सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभहस्ते झाला व या कार्यक्रमास माननीय आमदार अमित विलासराव देशमुख, माननीय आमदार विक्रमजी काळेसाहेब, माननीय माजी आमदार Vaijnath Shinde, Professor Motshele sir, Doctor Kinikar sir, Doctor Kadam sir प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ सोहळ्यासाठी आणि रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले सद्गुरू आदरणीय गहिनीनाथ महाराज औसेकरजी, ज्यांची आकाशवाणी नुकतीच संपन्न झाली, ते आमचे स्नेही आणि माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकरजी, विधिमंडळातले माझे सहकारी, माझे स्नेही, मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे कर्तबगार आमदार आदरणीय विक्रम काळेजी, आदरणीय वैजनाथराव शिंदेजी, आदरणीय प्राध्यापक ॲडव्होकेट मोतीपोळे सर, ॲडव्होकेट संभाजीराव पाटीलजी, IMA लातूरचे अध्यक्ष डॉक्टर अभय कदम, डॉक्टर ऋषिकेश हरिदास, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले लातूरातील प्रतिष्ठित नागरिक विजय देशमुख, संगीता मुळवणे, प्रवीण घोटाळे, किरण जाधव, बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी मला उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. गुं.ठे कुटुंबीय यांना मी आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं या शुभारंभ सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर सुदर्शन गुं.ठे आणि डॉक्टर अर्पिता गुं.ठे यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी साकारला आहे याबद्दल खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. विक्रम काळेजी यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की या कुटुंबानं त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा सुरू केला आणि अगदी सामान्य कुटुंबातून, ग्रामीण भागातून या कुटुंबानं आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केला. जनप्रतिनिधी म्हणून आपल्या सेवेसाठी तत्परतेनं कार्यरत आहोत हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. महाराज सुद्धा आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे आशीर्वाद आपल्या प्रकल्पाला लाभलेत. आणि आता महाराज, खरं म्हणजे तुमचे आशीर्वाद कोणाला प्राप्त असले पाहिजे? जे बलाढ्य आहेत त्यांना आशीर्वाद तर तुम्ही द्याच, पण आमच्यासारखे जे लढतायत आपला संप्रदाय टिकवण्यासाठी थोडं काकणभर आशीर्वाद आम्हाला जास्त द्या. काकणभर.
त्यांचं म्हणणं आहे, मी कान मंत्र देतो.
कान मंत्र तर द्याच, पण काकणभर आशीर्वादही अधिक द्या. कारण आता हा जो काही काळाचा महिमा आहे, या काळाच्या महिमेमध्ये जे काही देशात, राज्यात, मराठवाड्यात, लातूर येथे घडतंय, आम्हाला असं कुठेतरी वाटतं, शेवटी आपल्या संप्रदायामध्ये काय सांगितलं की जो अशक्त आहे किंवा जो आता कमकुवत आहे राजकीय दृष्ट्या, नाही का? अशांना अधिक गुरुजनांनी आशीर्वाद दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? तर अधिक आशीर्वाद येणाऱ्या काळामध्ये महाराजांचे हे माझ्यावर राहतील, विक्रम बाप्पावर तर राहतीलच, तो काही मुद्दा नाही.
आजोबापासून आहे.
आहेतच हो, पण इथं काय कमी अधिकच चाललंय.
पुढेही राहतील. नाही नाही, अधिकच आहे.
हा, कमी अधिकच चाललेलं आहे. आणि कसं आहे, तुम्ही शहरात आलेले आहात, हा विधानसभा मतदारसंघ, याचा लोकप्रतिनिधी मी आहे, त्यामुळे महाराज तुमच्या मुखातून जे आशीर्वचन निघतील आणि ती मुक्ताफळे जेव्हा तुम्ही उधळाल आणि जेव्हा ती पडतील तर त्या माझ्या आशिषवर अधिक पडावे, बरोबर, अधिक थोडंसं असं, अशी एक महाराजांना कळकळीची विनंती आहे. एवढंच या निमित्तानं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आता काही वेळापूर्वीच लातूरचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन.